प्रत्येक घराण्याचे, कुटुंबाचे कुलदैवत व कुलदेवता असतात. ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबामध्ये आपले पालन पोषण आपले आई वडील करीत असतात, अगदी त्याच पद्धतीने आपल्या कुळाचे पालन पोषण, रक्षण तसेच कुळाची वृद्धी कुलदैवत व कुलदेवता करीत असतात. कुलदेवी म्हणजेच आई भगवतीचे कोणतेही एक रूप असते आणि कुलपुरुष म्हणजेच कुळाचे रक्षण वृद्धी करणारे पुरुष दैवत, जसे खंडोबा, भैरोबा, ज्योतिबा, काळभैरव, बालाजी इत्यादी व अनेक. जसे आपल्या आई वडिलांना आपण मान देतो, त्यांची काळजी घेतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्या कुळाच्या घराण्याचे जे कुलदैवत, पुरुष दैवत, स्त्री दैवत आहेत त्यांचा देखील आपण प्रत्येकाने दरवर्षी दर दिवशी मानपान करणे, कुळधर्म कुळाचार करणे, त्यांची सेवा आराधना उपासना करणे हे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबावर, कुळावर त्यांची शुभदृष्टी राहते आणि आपल्या कुळाचा उद्धार व वृद्धी भरभराट होत असते. नमस्कार, प्राची Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. यंदा खंडोबाचे नवरात्र म्हणजेच मल्हारी मार्तंडांचे नवरात्र कधीपासून आहे त्याची माहिती, त्याचप्रमाणे त्याची थोडक्यात कथा व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी खंडोबाचे नवरात्र सुरू होत आहे आणि मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवारी खंडोबाचे नवरात्र हे संपत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खंडोबा आणि कर्नाटकात मैलार या नावाने लोकदेव प्रसिद्ध तसेच धार्मिक भक्ती आणि विश्वासाचे प्रतीक आहे. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. मल्हारीमार्तंड हे शिवांचा भैरव अवतार आहे असे मानण्यात येते. मल्हारीमार्तंड भैरव हे संस्कृत नाव आहे. खंडोबा हे आपल्या महाराष्ट्राचे पुरुष कुलदैवत आहे. रविवार हा दिवस मल्हारी मार्तंडांचा असतो असे मानण्यात येते. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवांचा अवतार दिन म्हणून मानला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते आणि खंडोबाचे नवरात्र म्हणजेच सटीचे नवरात्र सुरू होते. नमो मल्हारी देवाय भक्तानाम प्रेमदायिने म्हाळसापती नमस्तुभ्यम मल्हारी जगन्नाथम त्रिपुरारी जगद्गुरुम मणिघ्नम म्हाळसाकांतम वंदे अस्मत कुलदैवतम. खंडोबाचे नवरात्र म्हणजेच षड्रासोत्सव असतो. मार्गशीर्ष षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्ल राक्षसांचा वध करून मल्हारीमार्तंड प्रकट झाले अशी याची कथा आहे.
खंडोबाचे नवरात्र हे सहा दिवस साजरे केले जाते. पूर्ण सहा दिवस उपवास केले जातात. सहा दिवस देवांपुढे अखंड नंदादीप लावला जातो. त्याचप्रमाणे ताम्हणामध्ये तांदूळ धान्य ठेवून त्यावर तांब्यामध्ये श्रीफळ ठेवून विधिवत पूजा केली जाते. त्याचप्रमाणे बाहेरून फुले पानांची माळ बांधली जाते, म्हणजेच घट बसवले जातात. खंडोबाच्या टाकाची सहा दिवसासाठी स्थापना करून अखंड नंदादीप लावला जातो. प्रत्येक घराण्यातील प्रथेनुसार परंपरेनुसार घट स्थापले जातात. बेल, दवणा, झेंडूची फुले खंडोबांना वाहिली जातात. खंडोबाच्या नवरात्रात उपासनेत भंडारा म्हणजेच हळदीची पूड याला खूप महत्त्व आहे. खंडोबाच्या नवरात्रात कुळधर्म म्हणून चंपाषष्ठी म्हणजेच ज्या दिवशी नवरात्र उठते त्या दिवशी नैवेद्यामध्ये जोंधळे शिजवून दही, कणकेचा रोडगा, पुरण, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण, भाकरी इत्यादी तळी देण्यापूर्वी खंडोबाला नेवैद्य म्हणून दाखवतात. तळी म्हणजेच एका ताम्हणामध्ये विड्याची पाने, सुपारी, भंडारा, खोबरे हे सर्व ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा यळकोटयळकोटजयमल्हार असे मोठ्याने म्हणत तीन वेळा उचलली जाते आणि दिवटी बुदली घेऊन आरती केली जाते. सात डिसेंबर दोन हजार चोवीस ला नवरात्र उठवले जाणार आहे. या दिवशी तळी उचलली जाते आणि सर्वांना प्रसाद दिला जातो. खंडोबावर भंडारा व खोबरे उधळले जाते. घरातील सर्व सदस्य उपस्थित राहून एका आवाजात एका गजरामध्ये खंडोबाचा गजर केला जातो. जेजुरी गडावर पालखी सोहळा साजरा केला जातो. त्याचप्रमाणे अत्यंत उत्साहात व येळकोटाच्या गजरामध्ये मंदिराला सजवले जाते. पूर्ण सहा दिवस दिवे, दीपारती, जागरण गोंधळ, वाघ्या मुरळी भजन, कीर्तने, धूपारती अशा प्रकारे खंडोबाचे नवरात्र साजरे केले जाते. या सहा दिवस मल्हारी महात्म्य, मल्हारीसप्तशती, त्याचप्रमाणे मल्हारी मंत्र, कालभैरवाष्टकम यांचे श्रवण व पठण केले जाते. सकाळ संध्याकाळ खंडोबाची आरती केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी ब्राह्मण सुवासीन व वाघ्या मुरळीस भोजन दिले जाते. त्यांचा योग्य मानपान ओटी भरली जाते. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान, आरोग्य मिळावे, आपल्यावरील संकटे दूर होऊन कुळाचा उद्धार व्हावा ह्यासाठी खंडोबा नवरात्रात कुळधर्म कुळाचार केले पाहिजेत आणि ते आपण पाळले पाहिजेत.
असे केल्याने आपल्या कुलपुरुषाचा शुभाशीर्वाद आपणास मिळून आपले जीवन सुख समृद्धीचे बनते. ज्याप्रमाणे आपण कुळदेवीचे म्हणजेच आईचे नवरात्र बसवतो, तिची सेवा आराधना करतो, त्याचप्रमाणे कुलपुरुषाचा म्हणजेच आपल्या कुलदैवताचा देखील मानपान करून नवरात्रोत्सव साजरा केला पाहिजे. चंपाषष्ठी दिवशी अवतार धरिसी, मणिमल्ल दैत्यांचा संहार करिसी. चंपाषष्ठीचा करीती जे कुळधर्म, त्याचे होत आहे परिपूर्ण धर्म. म्हणूनच म्हटलेले आहे. अशा रीतीने सर्वांनी आपली सेवा आपल्या कुळाच्या कुळपुरुष कुळदैवत श्री खंडोबा मल्हारी मार्तंडांची सेवा मानपान करूया आणि आपल्या कुटुंबावरती सदैव शुभदृष्टी राहण्यासाठी आशीर्वाद घेऊया. यळकोटयळकोटजयमल्हार. व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.